Hi, welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा म्हणता, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो आज रविवार आहे, तर भरपूर लेट झालं उठायला सुद्धा, साडेदहा वाजलेत. तर जातोय मच्छी मार्केटला, कारण काय आवस आले गावावरनं. तर बघूया काय भेटते मच्छी, आवशीक घालून घालूया, कारण काय भरपूर दिवस आवस फक्त व्हिडिओज बघताय. मुंबई मी खाते तर म्हणता झील खातच फक्त, माका काय घालत नाही. तर जातंय, बघते काय भेटतंय काय, मावरा घेते आणि येते. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो. मच्छी मार्केटला इलं येऊ आणि पब्लिक बघा भयानक आहे. आल्या आल्या माका या वजाचा माकूल दिसलाय. भैया ओ भाय कैसा आहे? बाराशे रुपये म्हणताय. तर केवढा मोठा माकूल आहे त्या बघा, एक दीड किलोचा असेल. जाऊया बघूया मच्छी कोणती कोणती आहे, कशी आहे, भाव बिव काय आहे बघू. इकडं मुशी आहे. के मावशे
काय रास काय घेऊन आलास?
आज काय आणलंस?
मगाशी नाही आले, सर्व मोठं मोठं मावरं होतं.
खय गेला हलवा काय तुझा पापलेट खय आहे?
हलवा, पापलेट, रावस, रेड स्नॅपर, तांब सर्व संपलं.
सुरमई पण नाही आहे.
सुरमई पण नाही, ती करली आहे.
कसे कशी आहे करली?
अरे मगाशी तरी यायचं होतं. एवढे मोठे मोठे तांबे होते, रावस होते, एवढे मोठे मोठे हलवे होते.
काय म्हणतस? झोपून राहुलय.
आता आला बाराला.
अगे झोपून राहुलय झोपून.
देव खाल्ल्यासारखं वाटेल, पैसे नको बघू.
हे हलवा कसा आहे हा? घे हलवा कसा आहे?
ते सर्व पाचशेला देतो.
पाचशे रुपयाचं पण ते त्याच्या राम वाटत नाही माका, राम आहे काय या बघा. पाचशे रुपये म्हणताय मावशी, पण त्याच्यातलं काय माका मनाक लागत नाही ती माझ्या. ये मावशे सुरमई
कापून तुम्ही देणार? कापून तुम्ही देताय? कापायचे किती घेणार तिथे?
हे तीन हजार,
एक ही द्या, दाखवा दाखवा एक मिनिट.
तीन हजाराक बोलताय ती सुरमई ती बघा. बघूया मच्छी काय बाबा लय महाग सांगते ते आज, काय खऱ्यातला वाटत नाही. हे
पहले थर्माकोल का एक बॉक्स ला बहुत धूप लगा ना होएगा.
मित्रांनो तीन हजार रुपये एक जोडी म्हणता ही, मागा एक हवा आहे. कसा देशी? पंधराशे रुपये
ये पाहिजे ते घे.
नको घे बाबा तू, पंधराशे आणि सोळाशे रुपये बशी, त्याशिवाय तुका काय तुका काय बोलू होतच नाही आहे.
बोल.
कसं हम्म पंचवीसशे आणि
सगळी बावीसशे देत, ते हजारला जोडी.
अगे लय महाग सांगतास गे बावशे माका तुम्ही.
कमी बोल बोल
हा आऊस आले गावावर तिका काहीतरी चांगला घालतय, जरा काहीतरी कमी सांग माका.
मग घाल ना.
हा
बोल बोल. हजारला जोडे सगळे
हजार हजार आणि पंधराशे रुपयाशिवाय खाली जात नाही. हा आणि घाल घाल म्हणतस.
देव.
किती रुपये बोलत तिचा? तर मित्रांनो आपण हलवा घेता भाव, पण ती भाव काहीतरी वेगळाच सांगताय. दे दे चल दे,
तू व्हिडिओ करायला लागला असतं कार किती आईला सांग.
मग कापून देशील ना, तुझी हाऊस आहे ती.
दंत मंजन करते तिला.
घे या तर कापून दे. किती घासात घेतले सांग, किती घेतले? ताजा आहे काय? हा तर मित्रांनो आपण हा हलवा घेतला वाव आणि एका आता घेऊन जाऊया पटापट घरी. लेट पण झालाय. मार्केट बघा भरलेला आहे भयानक. लेट झाला तरी पब्लिक भरपूर येते.
आता त्या कचऱ्यात तरी लोटणार.
घे मावशी, मुशी कशी ही?
पण दादा साईडला हो.
तीनशे रुपये तीन.
हो दादा.
हा चांगलं काढ हा, तुकडं काप, जास्त जाड कापू नको. हा काय घे हलवा कटिंग करू घेतला नाही मावशेन. डेली असतंच घे तू हय? हा रोजची बसतस काय? रोजची बसतय? असा कसा कापतं? लांबचा लांब कापू होतस.
मुळशी किती आहे? द्या. पण तुमच्याकडे जीपे आहे? ते आहे फोनचं?
आहे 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 ना.
बोला ना.
हां
हे तिका जास्त जाड कापू नको बा, थोडं हे कर, बाजू कावी चांगली तव्यावरती.
बाद में सोमवार को दोसो का.
मित्रांनो हलव्याचा तुकडा बघा फडफडीत आहेत. <clears throat> काप काप पटापट चल, उन्हात तापू झाला मागा.
कापून मुळशी कापायला.
घरी आलोय आणि आले आले आयशीन घेतला नाही साफ करूसाठी. त्याचा जरा टकला जरा बारका करताय, तेवढं राहून देत ते कुठं. तर हे बघा आपण हलवा घेतला नाही, त्या मावशीन कापला नाही, अशा छोटे छोटे तुकडं कापला, तिथं मोठं ठेवू सांगले होते, पटकन कापला, मी लक्ष दिले नाही त्याच्यात, टाकला तिनं साकटून झाली मोकळी. तर मस्त हलवा भेटला. किती भेटला असत की मावशी? मम्मी पण आल्या, झाल्या दोन दिवस झाल्यात मुंबईला येऊन.
भेटला
तर आठशे रुपये सांगितला त्याचा.
आठशे रुपये मग लय महाग.
हां महाग पडले.
हम्म, पाच सहाशे रुपये भेट बघ.
ऐकू नको, महाग किती मच्छी आहे, जाऊन एकदा बघ.
मुंबईत नाही वेगळे असतात, गावात वेगळे असतात मच्छीमार.
तुम्ही गावात खाल्लेली ना,
ते चुकीचं कापण आडवं देडवं का.
तिनं सरळ कापला नाही गे. मी पण लगेच तिकडं पाठी लक्ष गेलं, तिनं लगेच अशी मारला. आता काय बोलू ती का भांडू तिच्याशी. आपल्या टकल्या कसं टाकूया, कालना टाकणार ना. आणि ह्या मस्तपैकी भाजूया.
हम्म. सार बनवतायचा.
तर लेट पण झाल्या भरपूर आणि एवढा ऊन लागते ना बाहेर, कांसारू झाला मागा ते. तर मित्रांनो साफ करून घेतली आहे पटकन आणि धुवून पण घेतले मस्तपैकी. तर पहिला मीठ लावून घेऊया आणि <clears throat> मीठ लावून ठेवूया. चांगले मीठ लागलं चांगलं तर चांगलं असतं ना, त्यामुळं त्यामुळे मीठ लावून मॅरिनेशन करून ठेवूया प्रॉपर.
मीठ चांगला लावून ठेवला की चांगली करमल्या मस्त.
आज मम्मीच्या हिसाबात मच्छी बनणार आहे. भरपूर दिवसानंतर मम्मीच्या हातची मच्छी खायची आहे.
मस्तपैकी ताजी फडफडीत हलव्याक मीठ लावून घेऊया. त्यानंतरला हा आबूळ टाकूया. बॉटल भरून आबूळ गावावरनं पाठवून दिलेला आहे मम्मीनेच.
गावी आम्ही कामसुला बिमसुला भिजत टाकताव.
हां, यावर्षी आमचंला पण पाठवून दे आंब्याची फोडा सुकवून मस्तपैकी.
हम्म, ती मस्त होतात. आमसुला लावल्यावर चांगली होता मच्छी.
मच्छी मच्छी टाकलं चांगलं असतं ना, ती पण पाठवून दे गावावरनं.
हम्म. आम्ही आला बिला खलबत्त्यात चेचताव आणि लावताव त्याका. आता इकडं मुंबईत काय पेस्ट लावतात.
आलं लसूण पेस्ट गावा गा खलबत्त्यात आला लसूण मस्तपैकी
होय. कोण पेश आणि दुकानं काय जवळ आहेत गावात, लांब लांब आणू जास्त. आपला आला आणलेला असला घ्यायचा, चेचायचा खलबत्त्यात की झाला लावायचा.
ला.
तर चव लागता व्यवस्थित. उगरट बिगट पण असतात ना आल्यामुळं जरा
त्याच्यानंतर टाकतो. हां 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 तर आता आपण टाकतोय आला लसूण पेस्ट.
लागले आता मस्त.
आला लसूण पेस्ट पण मस्त लागले मित्रांनो. आणि आता हळद मीठ हातात लावशील ना?
लावून ठेवते असं.
हां. त्यानंतरला हळद आहे, गावठी हळद, मस्तपैकी गावची हळद आहे लावलेली आणि वाटून पाठवलेली आहे मुंबईला. कलर चांगला आहे हळदीचा नाही.
हम्म.
आता मसाला. त्यानंतरला मसाला हा गावठी मसाला आहे आणि ह्या काल मसाला बनवलेला आहे ना गे, काल बनवलंच ना? काल म्हणजे काल वाटून आणलेला आहे मसाला. म्हणजे येताना मुंबईवर येता येता हा वाटून घेऊन आलेला आहे मसाला मस्तपैकी मालवणी घरगुती मसाला आहे. कलर बघा मस्त, बाजारच्या मसाल्यापेक्षा चांगला कलर आहे याला. आणि या साईडला बघा सारा टाकण्यासाठी ठेवलेला आहे टकल्याकरता. तर मॅग्नेशन झालं आहे कंप्लीट. तर मस्तपैकी भाजूया आणि हलव्याचाच सार करायचा आपल्याला, आहे ना.
हलव्याचा सार करूया.
तर मावरा मॅग्नेशन करून झाला आहे आणि आधी पहिला आम्ही कालनाक फोडणी घालताव आणि त्यानंतरला मस्तपैकी तुकडं होय भाजताव तव्यावर. तर तेल टाकताय पहिली, मस्तपैकी तो तापला आहे, त्यात टाकताव तेल.
तर मित्र मम्मी तुका विचारतो होता, याच्यात जिरा राईस टाकत नाही काय की?
हम्म.
माका पाठीमागची व्हिडिओ व्हायरल झाली ना, बनवला तेव्हा,
काय काय टाकतात, पण आमच्याकडे राई टाकतात मसाल्यात, राईची तडका देतात.
तर त्याच्यात आम्ही जिरा राई टाकला होता. ते म्हणतात का जिरा राई टाकत नाही त्याच्यात. ज्याची ज्याची पद्धत असते,
सगळे जेव जेवणात ना जिरा टाकतात.
जे ज्याची पद्धत असते म्हणतात म्हावऱ्यात जिरा टाकत नाही कालनात, त्यामुळं तुका विचारतोय मी. तर तेल तापलं आहे आणि हे टाकताव लसूण. आणि इकडे बघा आपला वाटा वाटून ठेवलेला आहे. याच्यात संकेश्वरी लाल मिरची आहे, कांदा, खोबरा, लसूण वगैरे सगळं वाटण हे तयार केलेलं आहे. आला लसूण टाकून मस्तपैकी ह्याच्यात टाकायचं मस्तपैकी आणि काला कालना करूच आहे. आणि हे बघा इकडे तुकडं बघा दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत चांगल्यापैकी. मसाला लागला आहे, भाजूच आहे. तर आपण आता टाकतोय मसाला. मसाला कलर बघा कसला आलाय, चरचरला चरचरला मसाला नाही, चांगला असा चरचरू व्हावा. कलर बघा कसला आलाय मस्तपैकी. तर कालनाक हय दिला व फोडणी मस्तपैकी. कलर बघा कसला आलाय भयानक. आणि त्याका कड येईपर्यंत आम्ही इकडं तुकडं भाजून घेत आहोत. मस्तपैकी मसाला लागलाय. या साईडला आपण रवा, थोडंसं पीठ टाकलाय, लाल मसाला टाकलाय आणि ह्याच्यात भाजूच आहे. पीठ काल टाकलाय कारण काय रवा चांगला चिपकतो आणि मच्छी पण चांगली भाजते. त्या तर इकडं बघा तवा पण तापाची ठेवला हवा.
नॉर्मल रवा टाकला, जास्त नाही.
ह्याच्यात आता भाजूया तुकडं पटापट पटापट. चल भूक लागली आहे मस्तपैकी, भाजून घेऊया फटाफट अगोदर. ते बघा मॅरिनेशन करतोय. रवा बघा चांगला चिपकतो, त्यामुळे टाकतात थोडंसं ह्याच्यात पीठ टाकतो आपण अगोदर. चांगल्यापेक्षा असं कोटिंग करून घेऊया एक सात आठ पीस है ना गे, म्हणजे नंतरला भाजूया चरचरीत तव्यावर भाजूया.
हम्म.
इकडे पाच सहा तुकडं घेतला हो कोटिंग करून आणि इथं तेल टाकते. त्या तेलात चरचरीत तेलात तुकडं घेऊया भाजून. तर टाक, बस झाले ना अगोदर, आणि रात्री तर टाक याच्यात. तर एक किती पीस टाकले आता, सात एक पीस टाकलेत.
हम्म.
आता परतून घेतो दुसरा साईड. आता कसं झालं
चांगले झाले पाहिजे. आपण एक साईड घेतोय परतून,
पण आलं पेस्ट लावले ना की पाणी सुटत नाही मच्छीला.
नाही का, आला पीस लावल्यानंतरला.
हम्म. हम्म.
तर या साईडला कालनाक पण आलाय फोड. तर ह्याच्यात सुद्धा आम्ही आता तुकडं टाकून घेत आहोत टकल्याकडचं. हे बघा, एका काय मॅग्नेशन वगैरे केलेलं नाही, फक्त आला लसूण पेस्ट थोडीशी लावून ठेवली होती. तर या तुकड्यांवर टाकून घेत आहोत. ह्या मस्त कालनाक कड आलाय. डोचक्याकडचं सगळं तुक ह्याच्यात टाकलं आहो कालण्यात. आणि इकडं आपली मच्छी पण भाजते या साईडला. दोन्ही पण काम एका ह्याच्यात कोकम मीठ टाकून घेऊया. आणि कोकम पण टाकायचं असेल ना,
कोकम टाकते आता, उकाळा आलाय ना, मग होईल.
उकाळ चांगला आलाय आता बघा. इकडे मच्छीचे तुकडा पण कसला बघा चरचरत ते तेलात. आणि मीठ टाकलं आहे आणि थोडंसं कोकम टाकूया. आणि एक दहा मिनटात होईल ना आपलं या कालान
हम्म.
तयार.
झाले, असं तेल सुटलं ना की समजायची मच्छी भाजून चांगली झालेली आहे.
तेल सुटल्यावर तर घे काढून मग फटाफट काढून घे.
हम्म.
त्यासाठी कालन पण झालंय ना, घे गॅस बंद करू.
होय, कोथिंबीर टाकते त्याच्यावरती.
हम्म तरी काढून घे मच्छी. हा बघा खुटा झालेली आहेत भाजून एवढी, अजून इकडं केलेली आहेत खुटा, ती भाजूया. कालन पण झालाय रेडी. याच्यात मस्त कोथिंबीर घालून ठेवूया आणि बसूया जेव थोड्या वेळातच. तर मित्रांनो फायनली आपली इकडे हलवा थालीची डिश झालेली आहे रेडी. इकडे बघा हलवा आहे, इकडं कालनात टाकलेला आहे, पीस आहे, तिकडं काकडी आहे, राईस आहे. तर मस्तपैकी जेवूया या जेवायला. आणि हलवा बघा शिजल्या बघा कसा मस्तपैकी. इकडे कालनातला इकडं डोक्याकडचा आहे ह्या बघा. तर या जेवायला मस्तपैकी राईस वगैरे आहे. तर जेवूया पोट भरून. भरपूर लेट झाल्या, वाजलेले आहेत सव्वा एक वाजून पण गेलेले आहेत, जास्तच झालेले आहेत. तर या जेवायला सांगतो कशी टेस्ट झाली आहे ती. तर मित्रांनो आपला डिशचा झाले रेडी आणि बघूया टेस्ट करून कसं झालं आहे ते. या बघा खाऊन बघतो पहिला हलवाच. हा बघा प्रॉपर शिजला आहे आणि एक नंबर झकास टेस्ट आहे आणि समाधान वाटलं जेव्हा पोटात तोंडात टाकल्यावर. आणि ह्या कालनातला पीस आहे, मजा आ गई. तर या जेवायला जेवून घेतो पोट भरून मस्तपैकी. अं, मम्मी वगैरे पण जेवायला बसले. तर अं, हा ब्लॉग इथेच थांबवते, ब्लॉग मोठा होईल त्यामुळे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.